पण हे सगळे सगळे लोक झेड होते, झेड.
यायला पाहिजे ना भाऊ इथे.
हो, आमच्या नाशिकचे सगळे.
समोर यायला पाहिजे ना, बोलले पाहिजेत ना, सत्य काय ते समजलं पाहिजे.
पोटातली दारू, घशातला खोकला, हृदयातलं प्रेम आणि मनातली गोष्ट कुणीच लपवू शकत नाही. ती ओठांवर येते म्हणजे येतेच. अशीच काहीशी परिस्थिती ठाकरे गटाच्या या आमदाराची झाली आहे.
तर तुम्ही होते ना तिथे?
हो, माझा फोटो नाही का?
हा, याचा फक्त फोटो नाही.
विधानसभेत अंबादास दानवेंनी इक्बाल कासकरवरून वातावरण तापवलं. दाऊदशी संबंधित असणाऱ्या इक्बाल कासकरच्या घरातल्या लग्नाला गिरीश महाजन उपस्थित होते असा आरोप विरोधी पक्षातल्या नेत्यांकडून गिरीश महाजनांवर केला गेला. अंबादास दानवेंनी गिरीश महाजनांचे फोटोही जगजाहीर केलेत, पण त्याच इक्बाल कासकरच्या घरच्या लग्नाला केवळ गिरीश महाजनच नाही तर सगळ्याच पक्षांचे सगळेच नेते उपस्थित होते असा गौप्यस्फोट आता खुद्द ठाकरे गटाचे आमदार नरेंद्र दराडे यांनी केलाय. विधान भवनाबाहेर या नेत्यांमध्ये नेमका काय संवाद घडला तुम्हीच पहा.
कोण उपस्थित होते हे महत्वाचं आहे. फूड पॉयझन झालं का, सगळं खराब होता का, मीठ कमी झालं का, जास्त झालं का, ते विचारा त्यांना. पण हे सगळे सगळे लोक झेड होते, झेड.
यायला पाहिजे ना भाऊ इथे.
हो, आमच्या नाशिकचे सगळे.
समोर यायला पाहिजे ना, बोलले पाहिजेत ना, सत्य काय ते समजलं पाहिजे.
तर तुम्ही होते ना तिथे?
हो, माझा फोटो नाही का?
हा, याचा फक्त फोटो नाही.
माझा फोटो खरंच नाही का? मी आणि परवेज बरोबर होतो.
हो.
विशेष आणि तुम्ही आम्ही निघालो, तुम्ही आले.
मग बरोबर.
मग तुमची फोटोग्राफी झाली माझी.
तुम्ही पोटात नव्हता,
हा.
सगळ्या पक्षाचे A to Z, A to Z.
सगळ्या पक्षाचे
विधान भवनात ज्या मुद्द्यांवरून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना शिंगावर घेतात त्याच मुद्द्यांवरून बाहेर याच नेत्यांमध्ये खेळीमेळीचं वातावरण दिसतंय. त्यामुळे कोण कुणाला किती सिरियसली घेतं आणि किती लाईटली घेतं यावरून चर्चांना उधाण आलं नाही तरच नवल. Bureau report, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.